हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. माझा हात तुम्हाला लाल झालेला दिसत असेल. हा मेहंदी लावली आहे आज मी केसांना. हे बघा, दिसले केसांना मी आज मेहंदी लावली. आज सुट्टी असते ना मला, तर केलं आहे केसांना कलर. हे बघा, हे मी हायलाईट केलेलं होतं बरं का. <clears throat> मी हायलाईट केलेलं आहे. ते केस हायलाईट केलेले ना, त्याला खूप छान कलर येतो. हे बघा, बाकीचे केस असे दिसतात आणि तुम्हाला असं वाटेल की ह्याच केस, तर हे हायलाईटचे केस आहेत माझे. म्हणजे इथून मधून भांग पाडून नाही का तीन लेयर्स घेतल्या होत्या त्यांनी. म्हणजे ह्या साईडनं तीन आणि ह्या साईडनं तीन, मागची एक, अशा मिळून सात लेयर्स घेतल्या होत्या. आणि त्या एक लेयर्स साडेतीनशेला आहे बरं का. म्हणजे एकच बट साडेतीनशे रुपयाला हायलाईट करतं. तर सात बटनचे किती झाले तुम्हीच हिशोब करून सांगा मला. आणि <clears throat> मी हायलाईट करून वर्ष होऊन गेलेले, परंतु ती जी बट आहे ना, पुढचे सगळे झाले माझे, पण मागचे मागचे जे आहे ते पूर्ण कवर होत नाही आहे. म्हणजे आहे तसाच पहिला कलर होत नाही आहे. तर तो आणखीन तसा वेगळाच आहे, त्याला वेळ लागेल कदाचित. त्याच्यानंतर परत मी हायलाईट केलं नाही, कारण हायलाईट एक वेळा छान वाटतं, परंतु त्याच्याने केस एकदम ड्राय होतात, अहो खूप ड्राय होतात. केमिकल असतं ना त्याच्यामध्ये, ब्लीचच असते एक प्रकारचं. केमिकल काय, ब्लीच असतं. केसांना चा कलरच बदलतो, तर ती ब्लीच असतं त्याच्यामध्ये. <clears throat> तर मला तुम्हाला म्हणजे काल मी व्हिडिओ नाही अपलोड केला, त्याच्यामागे रिझन आहे. हे अंगठ्याचं बोट तुटलं, ह्याच्यावरून समजेल तुम्हाला काय झालं ते. हे बघा, दिसलं का? हे बघा. तर सांगेल मी नंतर, म्हणजे आत्ताच ती गोष्ट नाही शेअर करायची, नंतर त्याचे रिझन सांगेल मी तुम्हाला. आणि मला आणखीन एक गोष्ट शेअर करायची, म्हणजे मी एक व्हिडिओ बघितला व्हिडिओ बघितला तर त्याच्यात स्वामी भक्त आहे तो, आणि त्यानं सांगितलं की आपल्यापासून जेव्हा आपण स्वामी सेवा करायला लागतो, कशीही करा, नॉर्मली जरी तुम्ही स्वामी सेवा करायला लागलात तर स्वामी तुम्हाला एकटं पाडतात. स्वामी तुम्हाला एकटं पाडतात. असे असे आळ तुमच्यावरती येतात की जे तुम्ही केलेली पण नसतात आणि विचार पण करू शकत नाही, असे आळ पण तुमच्यावर येऊ शकतात. ती एक तुमची परीक्षा असते की स्वामी बघत असतात, ती तुमची परीक्षा घेत असतात की तुम्ही त्याच्यातून मार्ग काढतात का, तुम्ही तेवढी क्षमता आहे का, तुम्ही चुकीचा मार्ग निवडता का, हे परीक्षा घेण्यासाठी स्वामी तुम्हाला हे करत असतात आणि तुम्हाला एकटं पाडतात. त्याच्या मागचे रिझन असतात की जे लोक तुमच्यासाठी धोक्याचे असतात किंवा जे लोक तुमच्यापाशी फक्त मतलबासाठी असतात, जे लोक तुमचा फक्त फायदा घेण्यासाठी असतात, काही लोक तुमचं वाईट हे करणारे असतात, असे लोक तुमच्यापासून स्वामी पहिलं लांब करतात, असं त्याचं असं म्हणणं होतं की म्हणून स्वामी भक्तांना बऱ्याच परीक्षेमधून जावं लागतं, परंतु भ्यायचं नाही, स्वामी मागे असतात, बरोबर आहे. आणि मी स्वतः पण अनुभव घेतलाय, माझ्या रिपोर्ट्सबद्दलचा अनुभव आहे आहेच की मला. आणि बरेच आता मग कदाचित जे काही घडलं आम्ही देवदर्शनाला गेल्याच्या नंतर कदाचित ते सुद्धा माझ्यासोबत ते लोक मा म्हणजे त्या लोकांसाठी मी आता मी तसं नाही म्हणणार, त्या लोकांसाठी मी चांगली नसल किंवा त्या लोकांसाठी मला त्या लोकांना माझ्यापासून धोका असेल, त्यासाठी स्वामींनी त्या लोकांना माझ्यापासून लांब केलं, बरोबर की नाही. तर चला असंच समजू आपण, कारण आता सगळं आपलं आपलं आपण आपलंच हे करत बसायचं नाही. तर ठीक आहे, त्यांच्यासाठी म्हणायचं आपणच वाईट आहेत असं म्हणायचं आता. तर मी हे ऐकलं म्हणून मला तुम्हाला विचारायचं आहे की ते ज्यांना ज्यांना माहिती आहे स्वामी सेवा करतात त्यांनी मला नक्कीच सांगा की असं होतं का, कारण की मग मी माझ्या मनाची तयारी करू शकते. आणि मी तसंही पहिल्यापासून बघा खूप मोठे मोठे वादळ आलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये, खूप मोठे मोठे संकट आलेले आहेत आणि त्या सगळ्यातून मी पार केलेले आहे. आणि अजून बी माझ्या वाटेला काही असतील संकटं तरी मी पार करणारच आहे, तो विषय नाही आहे. परंतु कसं माहिती आहे का, आता माझे खूप हे झाले, माझं मन खूप थकले, शरीर खूप थकले. आणि मी म्हटलं ना तुम्हाला की माझी जगायची सुद्धा इच्छा राहिलेली नव्हती. जो प्रकार मागच्या वर्षी घडला तर मला असं जगायची सुद्धा इच्छा राहिलेली नाही, म्हणून मी व्यवस्थित तयार होत नाही किंवा मला जास्त असा पहिल्यासारखं राहावंसं वाटत नाही, आवरावंसं वाटत नाही, स्वतःला लक्ष द्यावंसं वाटत नाही. खूप असं हारल्यासारखं आणि खूप असं ही झाल्यासारखं मला फील होतं. आणि मला का कुणास ठाऊक जीवनात माझा रस नाही राहिला. मला असं वाटतं की नाही यार जाऊ दे. परंतु मी माग माझ्या बड्डेपासून मी ठरवलं होतं की मी आता माझी माझी लाईफ नव्याने जगन, माझ्या जीवनात मी आनंद शोधन, माझ्या जीवनात मी आनंदी राहील आणि नाही मी कुणाला वाईट बोलन आणि नाही कुणाचं मी वाईट दुसऱ्याला बोलल किंवा नाही मी माझ्यासाठी वाईट कुणी बोलावं, मला अशी अपेक्षा होती. परंतु असो, मला तुम्हाला एक गोष्ट आणखीन त्याच्यात शेअर करायची राहून गेली. ज्या दिवशी आम्ही आलो ना, तुळजापूरहून आलो, तर इथं आम्ही काहीतरी दहा साडेदहाला पोचलो होतो बरं का. पुण्यामध्ये आम्ही दहा साडेदहाला पोचलो. पोचल्याच्या नंतर तिच्या नवऱ्यांनी काय केलं, त्यांच्याच म्हणजे त्या साईडनेच आलो आम्ही, यायला तोच रूट आहे. तर त्यांनं काय केलं, त्यांच्या तिच्या घरी घेतली गाडी बरं का, त्यांच्या इथं घेतली. तिथं घेतल्याच्या नंतर मग आम्ही म्हटलं आता इथं घेतली गाडी तर राहू द्या म्हटलं, नाही का, आम्ही ओला बुक करतो आणि ओलाने जातो, मी असं म्हटलं त्याला. तर मग त्याची बी इच्छा नव्हती वाटतं. म्हटलं ट्रॅफिक खूप असतं, उगाच गाडी अटकायची म्हणून आमच्या आम्ही जातो. तर आम्ही ओला बुक करेपर्यंत गाडीतून उतरून खाली थांबलो होतो बरं का. आणि खाली थांबलो होतो जवळजवळ आम्ही पंधरा मिनटापेक्षा जास्ती थांबलो होतो. तर साधी मुलगी म्हणली पण नाही की चल वरती चहा घेऊन जा, किंवा बोललीसुद्धा नाही. अशी उभं राहिली, पण तुम्हाला सांगते बोललीसुद्धा नाही का वरती चल म्हटली नाही. असं आपण आपल्या दुश्मनासोबत सुद्धा वागू शकत नाही. आणि अशी अशी तुम्हाला सांगते मी नाही हो वागू शकत कुणासोबतच नाही, मी माझ्या मुलांसोबतच म्हणत नाही, पण हीच जर माझं कोणी पण असू द्या, माझं किती त्यांच्याशी भांडण झालेलं असू द्या, आणि ही जर परिस्थिती माझ्या असती, माझ्या घराजवळ येऊन जर कुणी ते लोक थांबले असते तर मी भलेही त्यांना जास्ती काही बोलले नसते, पण चला वरती चला चहापाणी घेऊन जा म्हणून मी त्यांना बोलवलं असतं आणि मी त्यांना चहापाणी केलं असतं. मी अशी आहे आणि माझ्या विपरीत माझी मुली मुलगीचे विचार आहेत, घमंड आहे. एवढा घमंड कशाचा आहे? एवढा घमंड ला माणसाने कु कुणी जरी झालं तरी माणसाने काय म्हणतात की गरिबी आली तर लाजू नाही आणि श्रीमंती आली तर माजू नाही. आणि माणसामध्ये घमंड आणि गर्व हा कसला सुद्धा नावाला सुद्धा नसावा माणसामध्ये. परंतु हिच्यामध्ये काही नसताना इतका गर्व भरला हिला, तिला असं वाटतं की एक ही अप्सराच आहे आणि हिनं एका राजाशीच लग्न केले बरं का, असा तिला घमंड आणि माज आहे. आणि माझ्या इतकं हुशार कुणीच नाही आणि माझ्या इतकं शहाणं कुणीच नाही. मी मी तिला असं वाटतं की मी खूप मोठा तीर मारलाय आणि खूप मोठं वर्ल्ड कप जिंकले असं तर तिला फील होतं, म्हणून ती अशी वागते. विचार करा ना, मला आश्चर्य वाटतं की यार ही स्वतःच्या आईसोबत कशी अशी वागू शकते आणि मी माझ्या दुश्मन दुश्मनांसोबत सुद्धा ही असं वाग वागू शकत नाही, खरंच नाही. हां, मी बोलते भांडते फटकन आहे माझं, माझं जी काय असते ते तोंडावर आणि मी फटकन बोलते, चुकीच्याला चुकीचं म्हणायची मला सवयी आहे. परंतु तुम्हाला सांगू का, मी असा इतका <clears throat> राग मनात ठेवून आणि इतकं आपल्याच माणसासोबत इतकं कठोर, तर बाहेरच्यांसोबत कसं वागत असेल हा विचारसुद्धा करवत नाही मला, खरंच नाही करवत की कशी इतकी निर्दय आणि इतकी कठोर आहे. आणि मी बघा म्हणजे मी अशी बघा म्हणण्यापेक्षा ना खरोखर तुम्हाला सांगते मी म्हणजे तुम्हाला सांगते आता मी तुळजापूरमध्ये गेले होते. माझं माहेर पंढरी जसं ते गाणं आहे ना तसं तुम्हाला सांगते, मला फील होत होतं तुळजापूरमध्ये जसा प्रवेश केला मी. माझं माहेर तुळजापुरी, माझं माहेर आहे तुळजापूर. तुळजापूरमध्ये जाऊन मी तिथं विचार पण नाही करू शकले बरं का, की म्हणजे मी घरी जाऊ का, मी भावाला बघू का, किंवा मी दुसऱ्यांना बघू का, नाही. कारण ना एक मन म्हणायचं, माझा मुलगा पण म्हणायचा मम्मी जायचं का आपण, मी त्याला म्हटलं नाही जायचं. कारण हां ते पण सांगते तुम्हाला, जर माझ्या व वडील जिवंत असते, आई जिवंत, दोघातनं कुणी पण असतं ना, तर तुम्हाला सांगते मी कधीच राहू शकले नसते. त्यांच्यासाठी मी गेलेच असते, त्यां त्यांनी न बोलता बसले असते, त्यांना हे केलं असतं. मी अशी आहे, म्हणजे अशी मी माझा स्वाभिमान सोडते अहो माझ्या लोकांसाठी. खरंच नाही मी माझा स्वाभिमान सांभाळत, मी माझा राग सोडते माझ्या माणसांसाठी. मी नाही असं करू शकत आणि मी इतकी कठोर ना नाही वागू शकत. परंतु मला आश्चर्य कुठल्या गोष्टीचं वाटतं माहिती आहे का, खरंच ही माझी मुलगी आहे का? कारण ज्या आईनं जन्म दिला, ज्या आईसोबत ती वीस वर्ष राहिली, त्या आईचं तिच्यामध्ये एकही गुण नाही. असं गुण नका नसणार, पण माणूस म्हणून तरी कमीत कमी जग. एवढा गर्व चांगला नाही, एवढा घमंड चांगला नाही. हा घमंड आणि गर्व कधी पाण्यात बुडवून सांगता येत नाही, माहिती आहे का? आणि आपण ज्याच्यावरती गर्व करतो ना, तो माणूस एक नंबरचा नालायक असतो. जशी की तू माझ्यासाठी नालायक निघालीस, खरोखर सांगते. कारण मला पण खूप गर्व होता ग, माझ्या मुलापेक्षा सुद्धा मला तुझ्यावर गर्व होता की नाही माझी मुलगी खूप प्रेमळ आहे, माझ्या मुलीला माझी खूप काळजी आहे, माझी मुलगी माझा मानसन्मान सांभाळते, माझी मुलगी माझा इज्जत सांभाळते, माझी मुलगीच्या नजरेत माझी इज्जत आहे. असा जो हे होता ना, मला गर्व होता ना, खरंच चाकाचूर झालाय, चाकाचूर. तर लक्षात घे, तू बी जी गर्व करतेय, घमंड करतेय, माज करतेय कुठल्या गोष्टीचा, तर वेळ लागणार नाही. स्वतःला सावर, नाही सावरलं तर तुला काहीच वेळ लागणार नाही आहे. कारण ना ज्याला गर्व येतो त्या माणसाचा गर्व हमेशा देव उतरवतो. आणि त्या गोष्टी सगळ्या मला अनुभवलेल्या आहेत, माहिती आहेत, किंवा मी दुसऱ्यांकडनं बघितलेल्या, ऐकलेल्या आहेत. म्हणून मी कधीही माझा असं माझा असा आहे, मला तसं आहे, मी अशी आहे, मी तशी आहे, असं ह्या गोष्टींचा गर्व नसतो. काही गोष्टी मी इथं शेअर केल्या असतील, मी हे केले, मी ते केले, फक्त शेअर करण्यासाठी आहेत. मला त्या गोष्टींचा गर्व नाही आणि त्या गोष्टींचा माज पण नाही. अरे चांगले चांगले चा माज उतरवलाय देवाने, तर मी तर एक चिल्लर माणूस आहे, बरोबर आहे की नाही? तर चला, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी माझ्या माहेरात जाऊन त्या लोकांना न भेटता आले, तसेच बळ मला देवाने आता फक्त ह्या ह्या पुरीसाठी द्यावं की हिच्या मी जवळून जरी गेली नाही माझ्या, तरीसुद्धा मला पलटून बघायची इच्छा होऊ नये, खरंच होऊ नये. इतकं मला राग आणि नफरत आली आहे आणि इतकं मला त्या मुलीबद्दल हे वाटतंय की खरंच की सगळ्या रस्त्याने तर बोललीच नाही, कुठंच ती बोललीच नाही. शेवट तिच्या घरी दारात आम्ही उभं राहिलेलं असताना सुद्धा ती वर चला म्हटली नाही. आणि तिला कदाचित ह्या गोष्टीमुळं पण म्हणली नसेल फ्रेंड्स ती, कारण तिला चांगलं माहिती की ही आता आपल्या इथे येणार नाही आणि खरोखरच जाणार नाही. कारण ना तिच्यापेक्षा मग मला कोणच ओळखू शकत नाही. तिला सगळ्या पद्धतीनं ती मला ओळखू शकते, कारण की ती लहानपणापासून असं कधीच कुठली गोष्ट माहिती नाही किंवा आईची सवय माहिती नाही असं तिला माहिती होणं शक्यच नाही, कारण तिला सगळ्या गोष्टी तिनं ओळखून सोडलेल्या आहेत. त्यामुळं कदाचित ती तशी म्हणली नसेल. परंतु आई येऊ किंवा नाही आपलं काम असतं. अरे यार, मला खरंच आश्चर्य वाटते, मी माझ्या आईसाठी खरोखर माझ्या आईनं मला भले भेदभाव केला माझ्या मुलं भावामध्ये माझ्यामध्ये, मला तेवढं प्रेम नाही दिलं तिनं, हे नाही केलं, परंतु तरी पण तुम्हाला सांगते खरंच मला आज मा माझ्या आईसाठी मला खूप वाईट वाटतं, माझ्या आईवडिलांसाठी खूप वाईट वाटतं. आणि मला माझ्या आईवडील आज बी वाटतात काही का असं ना, बिचारे माझ्या आयुष्यात जिवंत पाहिजे होते. मेहंदी लावली ना की बघा केसांना खूप खाज येते आणि मी लगेच शॅम्पू करत नाही ना, त्यामुळे एक दिवस वन डे ठेवायचं बरं का. कधीही मेहंदी वगैरे जर केसांना लावली ना तर एक दिवस ठेवायचं. आता रात्री ह्याला तेल लावून ठेवणार मी आणि उद्या वॉश करणार. तर काय होतं, लगेच खाज यायला सुरू होते, ती मेहंदीचं राहतं ना थोडं थोडं तर खाज येते. त्यामुळे हे बघा तुम्हाला दिसत असेल मेहंदी राहिलेली आहे, ती मेहंदी नखांमध्ये येते पण. तर ही गोष्ट पण तुम्हाला सांगते, मला वाटत होते की शेअर करावी, तुम्हाला लक्षात येईल. आणि रडगाणं असतं, म्हणजे माझं रडगाणं असतं असं काही काही कमेंट्स करतात की ह्या बाईचं सतत रडगाणं असतं. अरे मला कोणी नाही शेअर करायला म्हणून मी इथं करते आणि माझा चॅनल आहे, मी रडगाणं करन काही करन, घाण तर नसते माझ्या चॅनलवरती. तिथं तुम्हाला बघायला आवडतं आणि इथं तसंही मी तुम्हाला बोलवायचं आमंत्रण देतच नाही आहे घाण लोकांना. हां, कशाला येतात तुमची इथं कसं काशी करायला? हां, तर आज खूप सारे घरात कामं होते, ते सगळे आवरले, मेहंदी वगैरे लावलेली होती, जरा आराम केला. आणि आत्ता ना मी चहा वगैरे काहीच घेतली नाही, ग्रीन टी वगैरे काहीच घेतली नाही. आज मी डायरेक्टली स्वीट कॉर्न खाल्ले. स्वीट कॉर्न मस्त असे उकडून घे सोलून उकडून घेतले आणि नंतर त्याला बघा थोडीशी चटणी, मीठ, चाट मसाला, हिरवी कोथिंबीर चिरून कच्ची, कांदा कच्चा चिरून असं टाकलं, बटर टाकलं आणि मीठ आणि चटणी, थोडीशी चाट मसाला असं टाकून ते चाट बनवलं त्याचा आणि वरतून बारीक शेव टाकली आणि ती खाल्ली. मुलगा पण बाहेर झोपलेला आहे हॉलमध्ये, त्यालाही दिली. म्हणजे तो उठलाच नाही आणखीन, दिली म्हणजे ते करून तसंच ठेवले, पण तो उठच ना गेलाय, झोपलाय. तर आज काही जरा थोडंसं त्यालाही काही काम नव्हतं वाटतं, आला होता दुपारीच, म्हणजे साडेतीनला आलेला आहे तो आणि बराच वेळ मोबाईल बघत बसला आणि आता झोपलाय. केव्हाची म्हणते मी, अरे सात वाजल्यात उठ, सात वाजले, पण तो काही उठायला तयार नाही आहे. म्हटलं काल व्हिडिओ बनवला नाही, कमीत कमी आज तरी बनवून टाकावा. तसेही साधे नॉर्मल व्हिडिओ कुणाला आवडतात सांगा तुम्ही? साधे नॉर्मल व्हिडिओ कुणालाच आवडत नाही आहेत. आणि बघा थोडे तरी काहीतरी कुणाचं तरी कुटाणं असू द्या, भांडणं असू द्या, त्या माणसाने टाकले की तिथं मरणाची गर्दी असते, झुंबड असते. मग लोक हेच तर ओळखून हे करतायत ना, आपल्या घरातले घरातले घराने मांडत बसतात. परंतु मी त्यासाठी मांडत नाही आहे. मी मांडते की मला कुणी नाही आहे शेअर करायला, माझे आईवडील नाही आहेत मला शेअर करायला, माझी बहीण नाही ह्या जगामध्ये शेअर करायला, मी करू कुणाशी शेअर ह्या सगळं हे सगळं. मग माझं चॅनल आहे, मी इथं माझं दुःख व्यक्त करते. याच्यातून मला काही गोष्टी, काही लोक आहेत जे मला चांगलं सांगतात, असं करू नको, तसं करू नको. बऱ्याच जणांनी मला सांगितलं की आता इथून पुढे शानी असशील, बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केले इथून पुढे जर शानी असशील तर त्यांच्यासोबत जाऊ नको. हो फ्रेंड्स, तुम्ही सांगितलं त्याबद्दल धन्यवाद, परंतु मी त्याच दिवशी माझ्या मनाने ठरवलं की नाही. आणि तसंही तुम्हाला सांगते, मी जात होते ना तर मी कधीही त्यांच्यासोबत कुठं जात नव्हते. आता त्यांच्या लग्नाला पुढच्या महिन्यात वर्ष होईल, पण वर्षामध्ये मी त्यांच्या घरी गेले जर असेल तर खूप तर खूप तीन ते चार वेळा. आणि जाणं बी कसं, कधीही मुक्कामाला नाही, कधीही त्यांच्या इथं असं जाऊन चार तास मी बसली आहे. मी आजारी होते ना त्याच दिवशी बघा, आता मागच्या वेळेला माझा बी पी हाय झाला होता ना आणि ॲडमिट केलं होतं. ॲडमिट केल्याच्या नंतर तिनं मला सोनोग्राफी करायची होती, तर मला ती सोनोग्राफी करायची होती म्हणून डॉक्टरांकडे जाण्यासाठी तिच्या घरी थांबले होते. का तर तिचं सगळं काम आवरेपर्यंत, म्हणून मी जास्ती टायमिंग त्या दिवशी थांबले होते. आणि जेवण करून आले बघा, मी तुम्हाला सांगितलं पण की जेवण वगैरे तिकडंच केले. तर मी असं गेले तर खूप झालं दोन तास वगैरे. माझा पहिलाच दिवस असेल की मी आजारी होते त्या दिवशी सोनोग्राफी करायला तिच्या घरापासूनच जवळ होतं म्हणून त्यांच्याकडे जायचं सोनोग्राफीसाठी, तर त्यासाठी मी तिथं थांबले होते. आणि ती पण तिचं सगळं काम आवरा आवरणायचं होतं, आवरणेपर्यंत थांबले होते की तिला आवरून जाऊ दे म्हणजे मग आपण जाऊया असं ती म्हटली. तर मग ती आवरेपर्यंत मी तिच्या इथं आराम केला. मी कधीही त्यांच्या इथं असं दिवसभर बसली आहे किंवा रा त्यांच्या इथं मुक्कामाला राहिली आहे असं कधीही नाही. आणि मी त्यांच्यासोबत कधीही कुठंही गेलेले मला आणखीन आठवत नाही. हां, आम्ही फक्त जातो ना तर हे बघा, मुलीचा बर्थडे तर ती बड्डेच्या वेळेला तर ती इथं नव्हतीच. आम्ही गेलो आणि केक कट करून आलो. माझ्या मुलाच्या बड्डेला वे बड्डेच्या वेळेला मी पार्टी दिली होती जेवणाची, मग त्या वेळेला ती लोकं होते. आणि त्याच्यानंतर माझ्या बड्डेच्या वेळेला पण जेवणा जेवणाची पार्टी दिली होती, त्यामुळे ते आमच्या ती लोकं आमच्यासोबत होते. आम्ही एवढंच म्हणजे खूप झाले एक दोन तास सोबत असतो, जेवायला वगैरे बाहेर कुठं हॉटेलला गेलो तर ती पण काहीतरी निमित्ताने, असं सुद्धा नाही की कधीही उठले आणि गेले किंवा मी कधीही उठून त्यांच्या घरी गेले, असं कधीही होत नाही. आणि मला आवडत पण नाही तिच्या घरी जायला, तुम्हाला ती पण सांगते, नाही आवडत, मी मनापासून कधी जातसुद्धा नाही. बरं झालं मी म्हणते ना की तुम्हाला की त्यांनी माझ्यासाठी खूप काही केले. ते आजारी पडले होते तो काही दिवस मी त्यांच्याकडे थांबले असन, म्हणजे मुक्कामाला सुद्धा नाही, दिवसभरसुद्धा नाही, फक्त मला तिथं तिचं काम आवरेपर्यंत थांबले, हेच माझे. आणि मा मी ॲडमिट होते ॲडमिट होते त्यावेळेला तर हॉस्पिटलमध्ये होते, त्यांच्या घरी थोडी ना होते. हां, आणि त्यांनी माझ्यासाठी काही करायला काहीच नाही, एक एक रुपयासुद्धा मी खर्च केला आहे तिथे, मी स्वतः पैसे दिलेले आहेत, माहिती आहे का. त्या लोकांना मी खर्च पण करू दिलेला नाही कुठल्या गोष्टीचा, कारण मला माहिती असतं लोक टिचभर करतात आणि इतभर सांगतात. तसं माझं कसं आहे माहिती आहे का, मी इतभर जरी केलं ना तर टिचभरसुद्धा मला शेअर करायचं नसतं, पण मी हिचं मुद्दा म्हणून शेअर केलेलं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे. का माहिती आहे का, की तुम्हाला पण माहिती असावं की किती आई करते, एकटी आई असून सुद्धा किती करते मुलीसाठी, पण मुलीला त्या गोष्टीची जाणीव नाही आणि मुलगी कशी उलटी टांगडी करते हे तुम्हाला मला दाखवून द्यायचं असतं. मी कुणाचंही काही घेतलेलं नाही आणि कुणालाही उलट मी देते, पण कधी कुणाकडून काही घेत नाही ना अपेक्षा ठेवत नाही. आणि हे जी सवय मला लागली ना कुणाकडून काही अपेक्षा न ठेवायची, त्याचं एकमेव रिझन आहे, कारण मला लहानपणापासून तुम्हाला सांगते कधीही कुणाची एक रुपयाची सुद्धा अपेक्षा ठेवली नाही. मी माझ्या वडिलाला जेवढं ही करायचे, हट्ट करायचे ना, त्याच्यानंतर माझ्या आयुष्यामधून माझे वडील गेले, तिथं माझं सगळं संपलं. हट्टाचा हक्काचा माणूस माझा ह्या जगातून गेला, ज्याच्यावर माझा अधिकार होता, बाप म्हणून त्यानं मला जन्म दिलेला होता आणि त्याचं त्यांनी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. माझ्या वडिलांनी खाण्यापिण्याच्या, कपड्याला, त्याच्या सगळ्या गोष्टीच्या माझ्या इच्छा त्या माझ्या वडिलांनी पूर्ण केल्या. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये कुणीच असं आलेलं नाही आहे की जी माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. त्यामुळं मी ना कधीही कुणाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कशाचीच ठेवत नाही. आणि माझ्याकडून जेवढं होतं होईल तेवढं मी करते, परंतु मी समोर मी आता एवढं केले आणि त्या समोरच्यांनी माझ्यासाठी काहीतरी करावं, मी कधीही नाही. निस्वार्थपणे बिना इच्छेचं मी काही पण करत असते आणि मी अशीच आहे. मी कधीही कोणाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कारण मला ह्या गोष्टींची सवय माझ्या घरच्यांनी कधीच लावली नाही. का माहिती आहे का, भाऊ असा लालची होता, त्यालाच बहिणीकडनं अपेक्षा असायची. बहीण सासरी माहेरी आली चार दिवस माहेरपणासाठी तर त्याला असं वाटायचं की बहिणीनं खाण्यापिण्याचा तिचा तिचा खर्च करावा आणि ह्यांना पण जाताना पैसे देऊन जावे. तर सांगा, अशा भावाकडनं बहीण कशाची अपेक्षा ठेवून? एका बांगडीची सुद्धा अपेक्षा नाही. आणि माझ्या भावाकडून मी एक बांगडीच काय, हातभर ब्लाऊज पीससुद्धा मी कधी घेतलेला नाही. मी इथून माझ्या मुलांचे आणि माझे कपडे घेऊन जायचे आणि तिकडून केलेत म्हणून मी इथं येऊन दाखवायचे. एक अशा अशी जिंदगी जगलेल्या बाईला कशाला लागेल हो कुणाचा मोह आणि कशाला कुणाकडनं अपेक्षा ठेवून आणि कशाला कुणी काय करावं असं तिला वाटेल. भलेही माझी मुलगी जरी असली, जन्म दिलाय आपण म्हणून आपला अधिकार नाही आहे ना तिच्यावरती. आपलं संपलं सगळं त्याच दिवशी, खरं तर संपले. ज्या दिवशी ती घर सोडून गेली ना, ज्या दिवशी तिनं माझा न विचार करता घर सोडून गेली ना, त्याच दिवशी सगळं संपलेलं आहे. परंतु कसं काही गोष्टी असतात ना की माणसाचं एक नाळ जोडलेली असते. कारण ना सगळ्यापेक्षा जास्ती ना आईचं नातं मुलासोबत जास्तीचं असतं. कसं नऊ महिने नऊ दिवसाचं, नऊ महिने नऊ दिवसाचं जास्तीचं नातं असतं, त्यामुळं ती लवकर तुटू शकत नाही. परंतु कुठं कुठं गोष्टी अशा जर घडत असतील आणि तिथं जर स्वाभिमान नसेल ना तर लवकर तुटायला काही वेळ पण लागत नाही. माझ्यासोबत तसंच काही झालेलं आहे. आणि मी कधीही कोण जरी असले तरी मी एकदा दोनदा चान्स देत असते, मी बार बार चान्स देत नाही. आणि तसंच झालेलं आहे. मी तिला बघा संक्रांतीच्या वेळेला तिनं तो प्रकार केला होता तेव्हा पण मी तिला माफ केलं होतं. दीपावलीच्या वेळेला तिनं तो प्रकार केला होता तेव्हा पण मी तिला माफ केलं. झालं ना, तीन तीनदा माफ केलं. आता ही चौथी वेळ मी देणारच नाही. लग्न केलं ती एक माफी दिलेलीच होती मी, बरोबर की नाही. मग आता तीन वेळा जर माफ केले तर आता मी चौथ्या वेळेला जर मी माफ करेल तर माझ्यासारखे मूर्ख कोणच नसेल, बरोबर की नाही. आणि ती अशीच पोती ओळखत जाईल, तिला अशीच सवय होईल. बऱ्याच जणांनी मला इथं कमेंट्स पण केले की तुम्ही सारखं सारखं नका तिच्याकडे लक्ष देऊ. बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला पण मान्य आहे. मी कधी लक्ष देत नाही, पण तुम्हाला सांगते काही वेळ काही वेळेला ती स्वतःहून परत ही करते, फोन करते. भावाला फोन करत करत परत मग कधीतरी मला बोलायचा प्रयत्न करायचा. पण आता ह्या वेळेला नाही, मी स्वतःच्या मनाला खूप समजवले आणि मी समजवणार. विचार करा ना, मी माहेरात जाऊन माझी खूप इच्छा मनातून वाटायचं, एक मन वा वाटायचं की जाऊन भेटून येऊ, परंतु जसं ते डोळ्यासमोर आठवायचं ना वडिलासोबत काय केले की लगेच मन खंबीर व्हायचं. नाही, मेलेली जरी खबर आली ना तरी सुद्धा जायचं नाही, असं मी माझ्या मनामध्ये ठरवलेलं आहे. माझा भाऊ ह्या जगातून गेला अशी जरी मला समजलं तरीसुद्धा मी जाणार नाही. मी तुम्हाला इथं बसून सांगेल की आज तो गेलाय आणि खरोखरच तुम्हाला सांगते, विचार करा. तसेच मी माझ्या मुलीबद्दल आता कठोर होण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मी घे होणारच. आणि आई माझ्यावर खूप चिडलेले आहेत की तुझा अपमान केला, तुझा असं केलं तसं केलं आणि मी त्याला कधीच माफ करणार नाही असं तसं. बरोबर आहे आई, तुमच्या जागेवरती मी जरी असते आणि तुम्हाला काही त्रास झाला असता तर मला पण तसंच वाटलं असतं. समजू शकते मी, कारण की तुम्ही मला मनापासून मुलगी मांडलेलं आहे आणि तुम्हाला कदाचित वाईट वाटलं ते गोष्टी. मी तर त्या भोगल्यात, मला किती वाईट वाटलं असं सांगा. समजू शकते, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि तुम्ही जी म्हणलात ना ती एकदम योग्य आहे, तीच माझ्या मनामध्ये आहे. आता माफ करायचं नाही आणि विषय सोडून द्यायचा. तर ह्या ही गोष्टी आहेत खूप साऱ्या, लवकर मनामधून निघत नाहीत. बरेच जणांचं म्हणणं आहे की नको टेन्शन घेऊ, विषय सोडून दे, डोक्यातून काढून टाक. बरोबर आहे तुमचं. आपण बाहेरच्यांनी बोललेलं पटकन विसरू शकतो, परंतु आपल्याच जवळच्या माणसांनी आणि आपल्या जन्म दिल्याने मुलां मुलांनी आपल्याला बोलल्यावर, त्रास दिल्यावर काय वेदना होतात ना, ती फक्त ज्यांना ज्यांना झालाय त्रास त्यांनाच माहिती असू शकतं. बरोबर की नाही? बरोबर आहे हो. ती ती जेव्हा आई होईल तेव्हा तिला कळल राहील, परंतु त्यावेळेला मी ह्या जगात असेल असं होणार नाही. बरोबर की नाही? आणि देवाने तसंच करावं. तिचे डोळे तोपर्यंत उघडू नये जोपर्यंत मी ह्या जगात, तिचे डोळे मी गेल्यावरच उघडावे की तिला रडायला सुद्धा जागा पुरली नाही पाहिजे. तिला माझ्यासारखं फील झालं पाहिजे की मी आता कुणाला सांगून कुणाला कवटाळून रडू, कारण तिच्याकडे पण कुणी नाही आहे रडण्यासाठी. जशी आज मी इथं रडते, माझ्याकडं कुणी नाही आहे म्हणून, तसं ती बी अशीच रडत बसन एकटी, पण कोण कुणाला सम कोण तिला समजवायला नसेल. बरोबर की नाही? तर चला असू द्या, कारण की एक आई झाल्यावरच समजतं असं काही नसतं. जो समजूतदार असतो तो नक्कीच समजतो. प्रत्येक परिस्थिती वेळेनुसार माणसाने समजून घ्यावी लागते. कारण ना जर ह्या गोष्टी समजल्या, तिला तुम्हाला सांगू का, तिला असं वाटायला लागले तिनं स्वतःहून निर्णय घेऊन लग्न जे केले ना, ती खूप मोठं महान काम केले आणि तिनं खूप मोठं विश्व जिंकले असं तिला फील होते. त्या त्याचा गर्व तिला चढला काय की मी काही करू शकते. तर बाई कर, आणि तू काही करून फक्त तुला ज्या वेळेला आईची गरज पडेल ना त्यावेळेला काही करून तू एक आई तुझ्यासाठी आण. चला तर फ्रेंड्स, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.